THE NEWS LINE, अचूक वेधक.
उद्योग उत्कर्ष सामाजिक संस्था वाई चा पाचवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. लोकमान्य टिळक ग्रंथालयाच्या रमेश गरवारे सभागृहात या निमित्ताने कला, कृषी, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, औद्योगिक, कॉर्पोरेट अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय उत्कर्ष पुरस्काराने सन्मानित करून त्यांचा गुणगौरव करण्यात आला. यामध्ये श्याम चावलानी, अमोल धुमाळ, सचिन माने, सूर्यकांत पानसकर, अमर जाधव, तानाजी सुतार, शीतल येवले, मनीषा परब, वैशाली आवळकर, विजया माने, सच्चना माळी, मनीषा घैसास, माधुरी देशपांडे, शाहिदा अत्तार, कुमार अथर्व कोष्टी इत्यादींना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी विशेष अतिथी LIC वाई शाखाधिकारी श्री शिवा पटनाईक, न्यू इंडिया इन्शुरन्सचे वाई शाखाधिकारी श्री प्रकाश वेदपाठक, रिटायर RBI officer Shri Avinash Joshi, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री यशवंत लेले उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री अभिषेक घागरे यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. संस्थेच्या वुमेन्स सेल अध्यक्षा सौ तृप्ती गायकवाड यांनी संस्थेच्या कार्याची माहिती प्रास्ताविकात दिली.
THE NEWS LINE, अचूक वेधक.